BrahMos missile म्हणजे असं मिसाईल ज्यानं एका रात्रीत पाकिस्तानी सैन्याची झोप उडवली. ब्रह्मोस म्हणजेच ते मिसाईल ज्याच्या साथीनं भारतानं पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा संपूर्ण जगासमोर मांडला. ब्रह्मोस म्हणजे तेच मिसाईल ज्यानं 100पेक्षा जास्त दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. ब्रह्मोस म्हणजे असं मिसाईल जे भल्या भल्या रडार यंत्रणाची नजर चुकवून हल्ले करू शकतं. ब्रह्मोस म्हणजे ते मिसाईल जे जमीन, हवा आणि पाण्यातही चालतं. आणि कौतुकाची बाब म्हणजे आता याच भारतीय बनावटीच्या ब्रह्मोस मिसाईलच्या खरेदीसाठी जगभरातील विविध देश भारताकडे रांगा लावून बसलेत. आणि ब्रह्मोस मिसाईलमुळे आज घडीला आपला भारत देश मिसाईलच्या निर्मितीत अव्वल ठरतोय. होय, ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटलं असेल, पण ऑपरेशन सिंदूरमध्ये या ब्रह्मोस मिसाईलनं केलेली कामगिरी बघून आता विविध देशांच्या नजरा या मिसाईलकडे वळल्या आहेत. याच विषयी सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Pahalgam इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानच्या विरोधात ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानवर ड्रोन हल्ले केले, विविध मिसाईल सोडले आणि आपल्या तीनही दलातील सैनिकांच्या युद्ध कौशल्याच्या जोरावर पाकिस्तानला पुरतं खिळखिळं करून सोडलं. या कारवाईमध्ये भारतानं प्रामुख्यानं ब्रह्मोस या भारतीय बनावटीच्या मिसाईलचा वापर केला होता. या ब्रह्मोस मिसाईलनं पाकिस्तानच्या हवाई तळांवर अशा प्रकारे जोरदार हल्ले चढवले की या मिसाईलच्या हल्ल्यामुळे संपूर्ण पाकिस्तानच्याच कानठळ्या बसल्या आणि त्यामुळेच पाकिस्तानात भारताच्या या ब्रह्मोस मिसाईलबद्दल प्रचंड दहशत निर्माण झाली. पाकिस्तानात सध्या भारताच्या या ब्रह्मोस मिसाईलबद्दल एवढी धडकी भरली आहे की भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर थेट पाकिस्तानच्या संसदीय अधिवेशनात भारतानं सोडलेल्या या ब्रह्मोस मिसाईलबद्दलची भीती दिसून आली. भारतानं जर सातत्यानं हे मिसाईल सोडलं तर त्याचा नेमका कसा सामना करायचा याबाबत पाकिस्तानी सैन्य दलाला चिंता वाटू लागली आहे. पाकिस्तानात पसरलेल्या याच भीतीमुळे भारतीय बनावटीच्या ब्रह्मोस मिसाईलचं महत्त्व संपूर्ण जगाला आता पटलंय. म्हणूनच आता जगभरातील विविध देश या मिसाईलच्या खरेदीसाठी भारताकडे रांगा लावतायत. खरं तर 1990च्या आखाती युद्धानंतर भारतानं मिसाईल निर्मितीच्या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात केली आणि त्यातूनच 1998ला भारतानं रशियासोबत एक आंतर सरकारी करार केला आणि त्या करारानुसार भारताच्या DRDOच्या आणि रशियाच्या NPOMच्या संयुक्त प्रयत्नामधून ब्रह्मोस एरोस्पेसची निर्मिती झाली आणि ब्रह्मोस ही जगातील पहिली सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र प्रणाली ठरली. हे ब्रह्मोस मिसाईल जमिनीवरून, समुद्रातून आणि हवेतून असं तीनही माध्यमातून सोडता येतं. तसंच या मिसाईलमध्ये 400 किलोमीटर लांब अंतरावर मारा करण्याची क्षमता आहे.
जे अवघ्या 3 मिनिटात शत्रूचा नायनाट करू शकतं. म्हणूनच याचा जगातील सर्वाधिक वेगवान मिसाईलच्या यादीत समावेश केला गेलाय. शिवाय या मिसाईलमध्ये 200 ते 300 किलोग्राम हाय एक्सप्लोझिव्ह स्फोटकं घेऊन जाण्याची क्षमता आहे. तसंच यात लहान रडार क्रॉस सेक्शन आहे, त्यामुळे या मिसाईलचा मार्ग सहजपणे ओळखता येत नाही. शिवाय याला हवेतल्या हवेत मार्ग बदलता येतो, त्यामुळे हे मिसाईल शत्रू राष्ट्राच्या हवाई दलाला अगदी सहजरित्या चकवा देऊ शकतं. शिवाय मिसाईल हवाई संरक्षण प्रणालीच्या म्हणजेच रडारच्या टप्प्यात येत नाही. या ब्रह्मोस मिसाईलच्या निर्मितीत भारताचा 50% वाटा आहे, तर रशियाचा 49.5% वाटा आहे. त्यानंतर या मिसाईलमध्ये अनेक नवनवीन बदल झालेत आणि हे मिसाईल दिवसेंदिवस अधिकच ताकदवान बनत गेलं. आज घडीला एका ब्रह्मोस मिसाईलची किंमत सुमारे 34 कोटींच्या घरात आहे. यात विशेष बाब म्हणजे काहीच दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशातील लखनौमध्ये ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूजच्या नेक्स्ट जनरेशन युनिटचं उद्घाटन झालं आणि या युनिटचं उद्घाटन झाल्यापासून हे भारतीय बनावटीचं अत्यंत ताकदवान असलेलं ब्रह्मोस मिसाईल आपल्या देशाला मिळालं आणि त्यामुळे आपल्या सैन्य दलाची ताकद वाढली. म्हणून जगभरातील विविध देश या ब्रह्मोस मिसाईलच्या खरेदीच्या दृष्टीनं तयारी करू लागलेत. त्यामुळेच भारतातून होणारी संरक्षण निर्यात आता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. खरं तर आजवर भारताच्या सुमारे 100 कंपन्या आपली संरक्षण उत्पादनं बाहेरच्या देशाला पाठवत होत्या, ज्या उत्पादनामध्ये डोर्नियर 228, LCS Tejas आणि LH ही विमानं होती. 155 मिमी 52 calibre DRDO towed artillery gun system, Dhanush artillery gun system यासारखे तोफखाने, भारतीय पाणबुड्या आणि विविध युद्धनौका आणि विविध प्रकारच्या बंदुका होत्या. या उत्पादनामध्ये आता भारतीय बनावटीच्या ब्रह्मोस मिसाईलचीही भर पडली आहे. या ब्रह्मोस मिसाईलच्या खरेदीसाठी आज घडीला Qatar, Lebanon, Iraq, Ecuador, Japan यासह काही युरोपियन देश रुची दाखवत आहेत, ज्यामुळेच संरक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या भारतीय कंपन्यांच्या शेअर्समध्ये देखील येत्या काळात मोठी उसळी येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि अभिमानाची बाब म्हणजे हे देश ज्या प्रकारे भारताकडे ब्रह्मोस मिसाईलची मागणी करतायत, यावरून दिसून येत आहे की सध्या आपला भारत देश संरक्षण क्षेत्रात मोठी भरारी घेण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे आता भारत फक्त शस्त्रनिर्मितीतच नाही, विक्रीमध्ये आत्मनिर्भरच नाही, तर मोठा निर्यातक होण्याच्या मार्गावर आहे आणि हे होण्यामागे भारतीय बनावटीच्या या ब्रह्मोस मिसाईलचा खूप मोठा वाटा असणार आहे. तेव्हा तुम्हाला भारतीय बनावटीच्या ब्रह्मोस मिसाईलच्या निर्यातीबद्दलची ही इंटरेस्टिंग माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.